हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांची मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर सव्वीस मे रोजी संकष्ट चतुर्थी आहे. तर आपल्याला संकष्ट चतुर्थीला काय करायचं आहे? तर आपल्याला गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, आराधना करायची आहे. आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपले जे विघ्न असतात आयुष्यातले ते सगळे ते दूर करत असतात, हे आपल्याला माहिती आहे. तर जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल त्यांची आपल्याला या दिवशी आपली त्यांची करायची आहे. तर आपल्याला काय काय करायचं आहे? तर आपल्याला सकाळी गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही तो अभिषेक पंचामृताने करू शकता किंवा कच्च्या दुधाने करू शकता. दुधाने जर करणार तर कच्चं दूध घ्या आणि किंवा तुम्ही पाण्याने करू शकता. जर पाण्याने करणार असाल तर तर त्यात थोडीशी हळद घाला आणि अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. आणि अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून, त्यांची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला जागेवर ठेवायची आहे. आणि जागेवर ठेवल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदीचं लाल कलरचं फूल अर्पण करायचं आहे. जर ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल कलरचं गुलाबाचं घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे चंदन अष्टगंध असेल, म्हणजे चंदनयुक्त येतं ते, तर ते असेल तर ते तुम्हाला गणपती बाप्पांना लावायचं आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करणार तर अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष जे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे ते गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला त्याचं अकरा वेळा पठण करायचं आहे. म्हणजे अकरा वेळा म्हणत म्हणत तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल, एक वेळा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. आणि जर तुमच्याकडे केशरयुक्त चंदन असेल तर तुम्ही ते गणपती बाप्पांना लावू शकता आणि तेच चंदन तुम्हाला आपल्या कपाळी स्वतःच्या कपाळावर लावायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि अकरा वेळा गणपती स्तोत्र जे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे याचं पण दिवसभरात तुम्ही कधी करू शकता. म्हणजे अकरा वेळा करायचं म्हणजे एका बैठकीत का, तर तसं नाही, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही एका बैठकीत केलं तरी चालेल किंवा दिवसभरात तुम्ही अकरा वेळा जसं तुम्हाला जमेल तसं केलं तरी चालेल. आणि तुम्हाला ओम गण गणपतये नमः किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा जो गणपती बाप्पांचा म्हणजे मंत्र आहे खूप खूप म्हणजे अनुभव सिद्ध आहे. तर हा मंत्र तुम्ही याचं या मंत्राचं तुम्ही एकशे आठ वेळा म्हणजे एक एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा केलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा एक माळ. एक माळ करायला फक्त चार ते पाच मिनटं लागतं, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त एक माळ करायचा प्रयत्न करा. आणि तुमचे मुलं, आपल्याला माहिती आहे की आपले मुलं खूप हट्टी तापट असतात आणि आता हे म्हणजे सगळ्यांच्याच घरात झालेलं आहे, मुलं आपलं अजिबात ऐकत नाही. म्हणजे शंभरमधून एक घर असेल की ज्या घरात मुलं आईवडिलांचं ऐकत असतील किंवा हट्टी नसतील, पण आता सगळ्यांच्याच घरी असं झालं की नव्वद टक्के मुलं म्हणजे नव्वद टक्के घरांमध्ये मुलं हे खूप हट्टी आहेत, तापट आहेत. तर त्याला मोठं कारण आहे मोबाईल. मोबाईलचं जे मुलांना व्यसन लागलं आहे त्यामुळेच मुलं खूप म्हणजे आता अजिबात ऐकत नाही आणि त्यांना म्हणजे देवाचं काही करायला आवडत नाही किंवा कंटाळा करतात. पण तुम्ही चतुर्थीच्या दिवशी मी तुम्हाला सांगते, मुलांना नक्की बसवा गणपती बाप्पाच्या समोर. गणपती बाप्पाला तुम्ही तुमच्या मुलांना एकवीस दुर्वा अर्पण करायला द्या. म्हणजे एकवीस दुर्वांची एक बंच येतो, तो तुम्ही त्यांना त्यांच्या हाताने अर्पण करायला द्या आणि तुम्ही करू शकता, पण मुलांच्या हातून हे नक्की करा. आणि मुलांना केशरयुक्त अष्टगंधाचा टिळा लावायला सांगा आणि तोच टिळा त्यांना स्वतःच्या कपाळी लावायला सांगा. बघा, हे तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकतात. तुम्ही करा, तुमच्या मुलांनाही सांगा. तुमच्या मुलांमध्ये हळूहळू तुम्हाला नक्की बदल दिसतील. तुमच्या मुलांचा हट्टीपणा किंवा अभ्यास तुमची मुलं करत नसतील तर त्याच्यात तुम्हाला खूप फरक जाणवेल. किंवा ते अभ्यास करत असतील आणि अभ्यासात जर त्यांना प्रगती म्हणजे त्यांची होत नसेल, अभ्यास त्यांचा लक्षात राहत नसेल तर तुम्ही नक्की हे करू शकता. तुम्ही करून बघा, प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि प्रयत्न करा मुलांना गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र एक वेळा तुम्ही म्हणायला लावा. आणि जर तुमचे मुलं खूपच लहान असतील की ते वाचू शकत नाही तर तुम्ही म्हटलं तरीही चालेल, तुम्ही म्हणा, तुमच्या मागून त्यांना म्हणायला लावा तरीही चालेल, किंवा त्यांनी म्हणजे ऐकलं तरीही चालेल तुम्ही म्हटल्यावर. तर तुम्ही बघा, आपण आई आहोत, म्हणजे मी प्रत्येक स्त्रियांना सांगेल की आपल्या मुलांना वळण लावणं आपलं खूप गरजेचं आहे. आता मुलं म्हणजे अध्यात्म मुलांना नकोच आहे, मुलांना खूप कंटाळा येतो, पण त्यांना याची खूप गरज आहे हे लक्षात ठेवा. जर आपण म्हणजे आपल्या मुलांना, प्रत्येक स्त्रीने जर आपल्या मुलाला जवळ बसवलं आणि हे त्यांच्याकडून सगळं करून घेतलं, ओम गण गणपते नमा किंवा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप त्यांना अकरा वेळा एकवीस वेळा करायला सांगितलं तरी सुद्धा चालेल. किंवा मोठे मुलं असेल तर एक माळ त्यांना करायला सांगा. त्यांच्याकडून थोडीफार सेवा तुम्ही करून घ्या. तुम्ही जर त्यांच्याजवळ बसून सेवा करायला सुरुवात केली तर नक्की म्हणजे नक्की ते असं म्हणजे पुढे त्यांना एकदा सवय लागली की तुम्हाला म्हणजे त्यांना आईची गरज भासणार नाही. आणि आता काय करायचं आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे बरेच जण चतुर्थीचा उपवास करतात, पण जे करत नसतील तर ठीक आहे, आपण सेवा केला तरी चालेल. सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं हे आपल्याला माहिती आहे. सेवा करणं खूप गरजेचं आहे.
तर तुम्ही सेवा करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकवीस मोदक किंवा एकवीस मोतीचूरचे लाडू गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. आणि हे जर तुम्ही करणार असाल तर जास्तीत जास्त प्रयत्न करा मंदिरात जाऊन करायचा, म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरात नक्की जा. आणि एक मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला गणपती मंदिरातच करायचा आहे, घरी करायचा नाही, पण तो अतिशय अतिशय प्रभावी उपाय आहे. म्हणजे काही असो, तुमचे मुलं हट्टी असतील, तापट असतील, तुमचं ऐकत नसतील किंवा तुमच्या नवऱ्याची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या घरात सतत वाद कटकटी असतील, पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, तुमचं लग्न जमत नसेल, एक नाही असे तुमचे अनेक समस्या असतील, तर तुम्ही हा उपाय नक्की करा जो मी तुम्हाला आता सांगते. अगदी छोटासा आहे, तुम्हाला म्हणजे काहीच म्हणजे एक रुपयासुद्धा लागणार नाही, अगदी म्हणजे विना खर्चिक हा उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती मंदिरात जायचं आहे, म्हणजे तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही जाऊ शकता, वेळेचं काही बंधन नाही. तर गणपती मंदिरात जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा गुळाचे खडे घ्यायचे, गुळ घ्यायचं म्हणजे, आणि त्याचे अकरा लाडू बनवायचे. अकरा लाडू केल्यानंतर हे आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणांवर ते ठेवायचे आहेत आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आपल्याला की हे गणपती बाप्पा, माझं म्हणजे हे हे संकट आहे हे दूर करा, तुमच्या मुलांचा काही हट्टीपणा तापटपणा, तुम्हाला जे काही सांगायचं असेल गणपती बाप्पांना, ज्या याच्यातून तुम्हाला सुटका करून घ्यायची असेल ते तुम्ही त्यांना सांगू शकता. नक्की गणपती बाप्पा तुमचं म्हणजे नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा तुमचं काही संकट असेल ते दूर होईल. तुम्ही प्रत्येक चतुर्थीला उपाय करा, मी तुम्हाला सांगते, नक्की तुम्हाला याच्यात फरक जाणवेल, कारण हा उपाय मी स्वतः करते, खूप म्हणजे खूप फरक जाणवतो. आणि जर मुलं तुमच्यासोबत येणार असेल तर मुलांना पण घेऊन जा, नसतील येणार तर ठीक आहे, तुम्ही स्वतः हा उपाय करा, तुम्ही नक्की हा उपाय करा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही गणपती मंदिरात एकवीस मोतीचूरचे लाडू किंवा एकवीस मोदक किंवा त्यापेक्षा जास्त जर तुम्हाला सव्वा पावशेर सव्वा पावशेर मोदक किंवा सव्वा पावशेर लाडू मोतीचूरचे तुम्ही तिथे म्हणजे जे भाविक येत असतात गणपती मंदिरात तिथे तुम्ही कोणी म्हणजे देणार असेल प्रसाद वगैरे त्यांना तुम्ही देऊ शकतात. म्हणजे तुमच्या हाताने तो प्रसाद तुम्ही त्यांना द्यायचा आहे. हे तुम्ही करून बघा, खूप म्हणजे खूप फरक पडतो याच्याने. तर म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा घडेल आणि गणपती बाप्पांना जो तुम्ही प्रसाद देणार आहेत तर तो बाकीचे जे भाविक असतील ते सुद्धा ग्रहण करणार आहेत, म्हणजे हे खूप पुण्याचं काम आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही नक्की करा, तुम्हाला जे उपाय शक्य होतील ते नक्की करा. आणि पोथींचं वाचन पण करा. गणपती स्तोत्र, गणपती अथर अथर्व शीर्ष हे गणपती बाप्पाला म्हणजे खूप प्रभावी आहेत. तर तुम्ही हे नक्की वाचा, नक्की वाचायचा प्रयत्न करा. आणि तुमच्यावर जर खूप कर्ज झालं असेल आणि त्या कर्जाचे हप्ते फेडून तुमच्या नाकी नऊ आले असतील, म्हणजे कर्ज घेणं म्हणजे ही आता काळाची गरज झालेली आहे. पण काहींचं काय होतं की कर्ज घेतच जाता घेतच जाता खूप कर्जाचा बोजा वाढत जातो. आता घरासाठी कर्ज घ्यायचं, गाडीसाठी, घर आणि गाडी आता म्हणजे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात हे गरजेचं झालेलं आहे. तर याचं कर्ज फेडणं खूप कठीण होऊन जातं. आपण मेहनत करतो, मेहनत तर करतोच, मेहनतीला तर म्हणजे काही ऑप्शनच नाही आहे, मेहनत आपल्याला करणं गरजेचं आहे. पण मेहनतीसोबत आपल्याला आपल्या भगवंताची साथ असणं हे खूप गरजेचं असतं. जर आपण मेहनत केली आणि त्यात आपल्या भगवंताची साथच नाही आहे, आपला भगवंत आपल्या पाठीशी नाही आहे, तर मला सांगा तुमची कुठलीही गोष्ट कशी साध्य होईल? तुम्ही कितीही कष्ट करा तरी काही होणार नाही. म्हणून आपण मेहनत करतो आणि मेहनत करून आपण कर्ज घेतो, कर्जाचे हप्ते पण आपल्यालाच फेडायचे आहेत. म्हणजे देवाचं केलं तर देव येणार नाही हप्ते फेडायला, आपणच फेडणार आहोत. पण त्यासोबत मी तुम्हाला एक छोटंसं स्तोत्र सांगणार आहे, जे स्तोत्र वाचायला तुम्हाला फक्त एक ते दोन मिनिटं लागणार आहेत. हे स्तोत्र जर तुम्ही दर मंगळवारपासून वाचायला सुरुवात केली, म्हणजे कुठल्याही मंगळवारपासून तुम्ही हे स्तोत्र वाचायला सुरू करा. म्हणजे ज्यांनी कर्ज घेतलं असेल त्यांना सांगते मी, ज्यांनी कर्ज घेतलं असेल त्यांनीच हा उपाय करायचा आहे, म्हणजे स्तोत्र वाचायचा आहे, सॉरी. तर आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते अगदी छोटंसं आहे. तर हे बघा, यावर मी व्हिडिओ केला होता श्री मंगल चंडिका स्तोत्र. तर यातच हे स्तोत्र आहे, ऋणमुक्ती श्री गणेश स्तोत्र. हे तुम्हाला उलट दिसत असेल फ्रंट कॅमेरामुळे. हे बघा, हे इथून इतकं तीन लाईनचं आहे आणि इथपर्यंत आहे बघा, एवढंच आहे, काही जास्त नाही बघा. एवढं एक पेज आणि एवढं बस, अगदी छोटंसं. तुम्हाला एक ते दोन मिनटं लागतील हे वाचायला. तुम्ही कुठल्याही मंगळवारपासून याची सुरुवात करू शकतात. आणि जर आता समजा जर हे कर्ज जर म्हणजे माणसांवर असेल, माझे दादा वगैरे असतील त्यांच्यावर हे कर्ज असेल, पण त्यांना अजिबात म्हणजे वेळच नसेल वाचायला, पण प्रयत्न करा की तुम्हीच वाचा. म्हणजे तुम्ही कर्ज घेतलेलं आहे ना, तुम्ही कमावताना कमावणारी व्यक्ती म्हणजे घरात तुम्हीच आहात, तर तुम्हीच हे वाचा. पण ठीक आहे, तुम्हाला वेळ नसेल तर महिलांनी हे स्तोत्र वाचलं तरी सुद्धा चालेल. कुठल्याही मंगळवारपासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. कुठल्याही मंगळवारपासून तुम्ही वाचा. म्हणजे जोपर्यंत वाचायचं म्हणजे कसं की जोपर्यंत तुम्हाला म्हणजे वाटत नाही की आता आपलं कर्ज फिटत चाललंय, जोपर्यंत तुमचं कर्ज फिटत नाही, कर्जाचे हप्ते फिटत नाही, तोपर्यंत तुम्ही हे वाचायचं आहे. काही नाही, एक ते दोन मिनिटं लागतात, तुम्ही वाचून बघा, खूप म्हणजे खूप फरक पडणार आहे. म्हणजे तुमची प्रगती होणार आहे, म्हणजे तुमच्या मिस्टरांची त्याच्यात पगारात वाढ होणार आहे, प्रमोशन होणार आहे, या गोष्टी तुमच्यासोबत होणार आहेत. आणि किंवा तुमच्या घरात जो काही खर्च असेल, म्हणजे आता पैसे तर सगळेच कमवतात, पण काय होतं की दवाखाना वगैरे कशा ना कशा रूपाने आपल्या घरात म्हणजे खर्च वाढत असतो, तर तो खर्चसुद्धा आटोक्यात येणार आहे. अशा पद्धतीने तुमचं म्हणजे कर्ज लवकरात लवकर फिटणार आहे. म्हणून हे स्तोत्र तुम्ही नक्की वाचा. तर अगदी ही छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला जशा जमतील तशा सेवा करा. आपण रोज गणपती बाप्पाची सेवा करत नाही, मला माहिती आहे आंघोळ आपण गणपती बाप्पांना घालतो, पण ते गरजेचं नाही आहे, म्हणजे गरजेचं आहे पण तेवढंच पुरेसं नाही आहे ना. आपण गणपती बाप्पाची त्या त्या दिवशी म्हणजे मंगळवार बुधवार गणपती बाप्पाचा असतो त्या दिवशी सेवा करणं, आणि चतुर्थीच्या दिवशी तर खूप म्हणजे खूप प्रभाव पडतो. चतुर्थीच्या दिवशी आपण जी काही गणपती बाप्पाची सेवा केली तर ती आपण केल्याने त्याचं फळ कैक पटीने आपल्याला मिळत असतं. तर जास्तीत जास्त सेवा करा. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.